मित्रांनो, 22 तारखेच्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आणखीन धमाल येणार आहे, कारण उद्या पुन्हा जीवा आणि काव्याला त्या सुनीताने एकत्र बघितलंय. म्हणजे होतं काय, उद्याच्या भागामध्ये मानिनी काव्याला म्हणते की तुझा क्लासवर सगळं संपलं ना की तुझ्या सर्व मित्रमैत्रिणींना घरी घेऊन ये, मला सगळ्यांना भेटायचं आहे. मात्र काव्या एकदम निराश होत म्हणते की मला इनमिन दोनच मित्र आहे, एक अनिशा आणि दुसरं नाव सांगायच्या आधीच ती थांबते. इथे मानिनीचा संशय मात्र बळावतो. दुसरीकडे आपल्याला दिसतं की एका कॅफेमध्ये काव्या बसली असते, जीवा तेच पुस्तकातलं गुलाब घेऊन तिला काहीतरी देत असतो आणि हे बघते सुनीता. सुनीता लगेच फोन लावून मानिनीला म्हणते की माझ्या कॅफेमध्ये तो मुलगा आणि तुझी सून काव्या आहे आणि ते दोघे बोलतायत. मात्र मानिनी ठरवते की आज तो मुलगा कोण हे मी बघणारच, म्हणून ती त्या कॅफेकडे निघायला जाते. म्हणजे उद्याच्या ना भागामध्ये कदाचित मानिनीला जीवा आणि काव्या यांचं प्रेम प्रकरण होतं हे कळू शकतं. बघूया पुढे काय होतं ते, पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.